ओके गाईस, तर मी आलो मस्त पैकी आमच्या बैल जोडीचं नाव द्यायला, एंट्री करायला जाता होता. थोड्याच वेळात दाखवता तुम्हाला, थांबा. सांग सांगा जरा.
तर लवकरच तुमच्या भेटीला आमचा सॉन्ग येत आहे, अं, शर्यतीवरून आहे स्पेशल. बघा बघा कसा वाटतं तुम्हाला, कमेंट वगैरे करू करून सांगा. आणि पहिल्यांदाच आम्ही दोघे जण एकत्र काम करतोय.
तुझा बर्थडे ना आज?
कोण बोलला तुला बर्थडे?
तू बोलली ना आज बर्थडे बोलता फ्री आहे मावरा.
कोणता बर्थडे? तुझा असेल बर्थडे, माझा नाही.
तू बोलली ना?
तू पैसे दे पहिले.
नाही चाल,
हे काढ, ते पब्लिक कर, पब्लिक कर.
तिने टाकलंच नाही. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी? बरे आहेत की नाही? बरे असलीच पाहिजेत. तर चला निघत, व्हिडिओ स्टार्ट केले, तयारी पण केलेली आहे. मस्तपैकी जायचं अड्ड्यान, आज शर्तीने जायचं आहे. सनी फडकेने बोललेले सॉंगची जरा शूटिंग आहे, तर बघूया. मस्तपैकी सॉंग आले, चैनी बिनी घालायचे जरा दाखवायचं आहे. जाम शेट माणूस आहे, बैला घेऊन चालल्या. माझी बैला गेल्या आणि पोचल्या, आता मी पोचताव. लाईक करा, फॉलो करा. ओके गाईज, तर आल्या होता आता भालावं निघल्या मी. आमचे रोशन सोरकात आहे, माझे लंगोटी मित्र, कॉलेजचे यार भेटलेले. अजून कोण येतो तर?
अजून एक जण येतो आपला मित्र.
येतो का? येतो. अजून एक जण येतो. तर आम्ही इथं मस्त जरा थंडा होता, जाम गरम ऊन बिन बहुत धूप लागते बाहेर, तो थोडा थंडा होतो. ओ आर एस पिता जरा, ओ आर एस एल त्या जरा पिता जरा ऑरेंजचा जरा विटॅमिन सी वगैरे घेतो मस्त पैकी आणि जातो. फर्स्ट टाइम चालल्या शर्ती बघायला, फर्स्ट टाइम शर्ती बघायला नाही झालो. ॲक्च्युली शूट आहे. सनी फडके शेटनी काहीतरी कॉन्सेप्ट तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न करतो मस्तपैकी छकडेवाल्यांच्या ह्याच्यात, तर त्या शूटसाठी चाललेलो आहे. बघूया, लाईक करा, फॉलो करा. फायनली गाईज अड्ड्यान पोचलेला हो. इकडं रास बायला बिला आल्या, रास नाही आली, थोडीशीच आल्या ना. अड्डा मी पहिल्यांदा बघता कसा असतं ना काय असतं विषय. या भाईने आमचा रोशन सो रोशन सोरकात आहे, माझा मित्र, परम मित्र आज आल्या त्याला घेऊन. मला माहिती आहे, याला माहिती असेल इकडची. कुठला यो गाव? बोईनिवली ना?
बोनिवली, बोनिवली.
बोनिवली. बघूया आता गाडी कुठेतरी पार्क करू आणि निघूया.
गाडी आपली तिकडे घे.
डायरेक्ट तिकडे घेऊ.
हा घे ना तिकडे.
ओके निघतो. लाईक करा, फॉलो करा. ये बाबा, ये बैल आली गाडी होती वाटतं. ओके, मस्तपैकी गाडी इकडे पार्क केलेली आहे. दोघं बी गॉगल घालून मस्तपैकी रेडी झाले. ए या घे ना, त्या गल्यान घालायचा त्या काय बोलतात, चल ना मस्तपैकी घेता ना जरा अड्डा.
पर परगा घ्यावे ना.
माझ्या ब्लॉगवर तुम्हाला पहिल्यांदा बघायला भेटेल अड्डा. बघूया या सगळ्या जेवणा बिवणाच्या सोयी बी असतात मस्त इकडे नाश्ता बिष्टा करायला. ओके गाईस, तर मी आलो मस्तपैकी आमच्या बैल जोडीचं नाव द्यायला, एंट्री करायला जाता होता.
प्रथम अनिल भोईर खिडकाळी, सॉरी, संतोषी माता प्रसन्न प्रथम अनिल भोईर खिडूकपाडा.
थोड्याच वेळात दाखवता तुम्हाला, थांबा जरा. पैसेवाला तो पैसेवाला आहे.
जो आपला फेमस नाव
बर बरोबर बोलल्या का? खरीच ना? बाबा एवढ्या उन्हान कसं काय रे देवा देवा, यो क्रेज आहे का काय? चला थोडासा एक टेक झालेला आहे, आता दुसरा टेक काय विषय बघू. सनी शेठ काय बोलतो आणि कारूया न. मी बाबा हैराण आवऱ्या उन्हात आणा लोक कशी येतात काय माहिती. ओके गाईज, आल्या मस्त एक थोडीशी विश्रांती करके. आणि इकडे व्हेरी व्हेरी पब्लिक जाम वारलेली आहे. काय सांगू तुम्हाला, बैला वगैरे दाखवता मी. आणि आपले सनी दादा, सनी दादा हाय. मॅडम तुमचा परिचय?
मी नम्रता सूर्यजी मेकअप आर्टिस्ट.
ओके. आणि दादा आपला गाणी येणार आहे काय सांग सांगा जरा.
तर लवकरच तुमच्या भेटीला आमचा सॉन्ग येत आहे, अं, शर्यतीवरून आहे स्पेशल. बघा बघा कसा वाटतं तुम्हाला, कमेंट वगैरे करू करून सांगा. आणि पहिल्यांदाच आम्ही दोघे जण एकत्र काम करतोय, तर अं, बघा कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा तुम्ही.
खास छगरेवाल्यांसाठी आम्ही गाणी आहे. पिरेम द्या रास पिरेम द्या, छगरेवाल्यांच्या काळजान घुसणारा गाणी आहे. लाईक करा, फॉलो करा आणि दाखवता जरा आता तिकडे जाऊन. आणि इकडे बघू शकता ग- बैलांना कसा वॉर्मअप करायला घेतले, गरम करायला घेतले आणि पलवासाठी. थकला काय नाही? Very very public there. आणि मी आता मस्तपैकी इकडे चालले जेवायला. आणि सर्व टीम वगैरे, अर्धी टीम मागे अर्धी टीम पुरं आहे, म्हणजे दोनच जणात. सनी दादा हे चालले आता जेवायला चालले, आम्ही सोय करायला पोट पूजा करायला चालले आहोत. आणि बहुत ऊन लागतो, बहुत ऊन लागतो. That's why मी असा कप डोक्यावर कपडा घेतो. दि- दिस रहा है क्या तुमको? थांबा, पडदा काढता, पदर काढता. ओके, लाईक करा, फॉलो करा. I love you guys. जरा जेवता ना शर्ती विर्ती दाखवता, बेकार गम दम लागले. ओके, मस्तपैकी जेवणाची सोय झालेली आहे. एक एक भाकर जरा चेपताव. काय ग असं काय
हॅलो.
जेवण करता काय? या जेवायला या.
हा.
काय बोलू काय नाही बोलत, चला जेवतो. ओके गाईज, रेस्ट करून आलेलो, मस्तपैकी आराम करून आलो ना. जाम गर्दी, जाम गर्दी, बाबा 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 बघू शकता ना. आता आमची शरत लागून झालेली आहे ना, जिंकल्या मी. ही पब्लिक आहे का मजा बाबा, जत्राच भरले. फर्स्ट टाइम आल्या इकडे मी. सनी शेट कुठं आमचा काय माहिती, शरद दाखवायला लागेल रे आल्या हरक्याला.
सुनील दामू सोरखाचे चिखली ठाकूरपाडा इथे देखील अर्धक शाळा गाडी पंक्चर चालली.
आता सनी दादानी शहर शर्यत जिंकलेली आहे, गुलाल लाल केलेला आहे.
ही फॉर्च्युनर जाऊ का? लागेल का फॉर्च्युनर? काली बघा लागेल.
आता नाही कुठं.
आणि आता शर्तीत
यो इकडे आहे का? चल ना मा फेमस.
फेमस आता फेमस होणार म्हणून बागजे बी
चला काय झालेलं आहे मस्तपैकी सॉन्ग शूट झालेला आहे. लास्टचा टेक बाकी होता, झालेला आहे, कारलेला आहे, हो गया आहे सब. आता आम्ही चाललो आमच्या घरा.
प्रणय शेटला ये.
लाईक करा, फॉलो करा, बोला.
लाईक करा, फॉलो करा, बोल.
नाही तुम्ही बोल, मन नाही बोलते.
चला झालेला आहे. त्या आज जरा शूट होता त्याच्यामुळे काही जास्त दिखाव दिखाने को मेरे को जमलेलं नाही, तरी पण बहुत कुछ दाखवा है मैंने. अ, फिर भी तुम लोग लाईक करो, फॉलो करो, सबस्क्राईबचा बटन फोडून टाको. I love you guys. लवकरच न्यू गाणी येणार आहे मस्तपैकी. जे पण छकडेवाले आहेत, बैलगाडा प्रेमी आहेत ना, त्यांच्यासाठी गाणी बनवलेलं आहे. लवकरच येणार आहे तुमच्या भेटीला नवीन गाणी. लाईक करा, फॉलो करा. दाखवायच्या इकडे कशा फाकतान. तुझा ना तुझ्या दम आहे ना, तिथं जाऊन एक व्हिडिओ घे ना आपले मस्त. असा उभा राहा ना डायरेक्ट गाड्या येताना त्या रापक्यान. ए चल ना, इकडून चालला, चालेल, बाय बाय.
तू जाईल तिकडे.
नारायणी खानापूर अठरा तारीख,
चलो चलो आता रेस इकडे आल्यावर मला बैला दाखवायचे आहेत रे चांगली.
अठरा तारीख
मोबाईल फक्त पारू नको.
एकवीस तारखेला आंबेशी बदलापूर, एकवीस तारखेला चिंचवली पनवेल, येत्या पंचवीस तारखेला ओली पनवेल.
आली
हे चार मैदान होणार आहे. अकरा तारखेचे पैशांच्या पैसे जमा झालेले आहेत.
माझी तर फुल आवडायट होतं, बेकार आवडायट होतं.
अंधार गुरवनवाले, त्याच्यानंतर पारगाववाले आणि त्याच्यानंतर मैदान होणार आहे हरिग्राम केवाण्याला.
उभा नाही हरवाच. चलो
आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये लगेच संपर्क साधा. परमिशनचा पण तो लेटर घेऊन जा.
ओके गाईज, सर्व शूट वगैरे मस्त एकदम भारी शूट झालेला आहे आजचा, एकदम सक्सेसफुल शूट झालेला आहे आणि चांगलं अनप्लॅन शूट झालेला आहे. लय भारी. तुमच्या भेटीला लवकरच येतं बैलगाड्या प्रेमींसाठी आणि सगळं बैलगाडी प्रेमी, बैलगाडा प्रेमी प्रेम खूप भरभरून देतील. आणि सनी फडके यांच्या चॅनलवर तुम्हाला यूट्यूब चॅनलवर सॉन्ग बघायला भेटेल, तर नक्की सबस्क्राईब करा सनी फडके आणि प्रणय पाटील ब्लॉग्सला पण सबस्क्राईब करा. चलो लाईक करा, फॉलो करा. आता गाडीच्या हालत बघा या बेकार दम लागले. फार पब्लिक, फार पब्लिक.
तर बघा कृपया चौदा तारखेला
फर्स्ट टाइम आलोय मी, फर्स्ट टाइम आलोय इकडं शर्तीना. व्हेरी व्हेरी जाम ऊन, जाम ऊन. चलो लाईक करा, फॉलो करा.
फक्त बैलगाडी
सुरमई दिली नाही तुम्ही.
शर्तींच्या आल्या, सुरमई विरमई घेतली, पैसे विषय घेतले ना मला, प- सुरमई मच्छी दिली नाही.
वा रे वा.
रेट टाकायला लागेल इकडं.
सोलू का तोडू?
तू काय घेऊन गेला ग सुरमईना? मग काय नेली?
आता बोंबील द्यावा घ्यावाला आल्या, अशी काय चिकाल तर का माझ्या वावरी
मग बोल, मग असा कसा बोलतोस तू?
धर. सोलू ना तरी कोलंबी.
पिसाळली, राग आया तेरे को?
हा या फिर. <laughs>
Okay, I love you guys. Like करा, फॉलो करा. बोंबील घेता जाम पाय बी दुखले, अख्खा दिवस शूटिंग मध्ये वैताग आल्या. लाईट जाम गोर दिसतस. पाणी एवढा वाया घालवले, लोकांना पाणी पियाला नाही भेटत. किती टाकलं बोंबील?
तू म्हणा नको घेऊ.
अरे पिशवी घेता, तुला नाही घेत मी. टाक इथं.
ते माझ्या आत्याच बोलते म्हणा.
हा बोलून दे, बोंबील टाक.
चार करू. आईला मी बोलू.
बघ आता इथं वजन दाखव.
हो ग आईला.
दोनच किलो ते, एक किलो एक्स्ट्रा टाकायला चांगल्या मी.
हा, मग किती द्याव?
होय होय, पैसा दे पहिले.
तीनशे रुपये द्या अजून.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा मला सांगतोस तू.
लाईक कर, फॉलो कर.
हा चला बोल.
फॉलो कर त्याला.
परत एकदा, परत एकदा बोल ना.
तू पैसे दे.
किती देव?
अजून तीनशे दे साहेबा.
तुझा बर्थडे ना आज?
कोण बोलला तुला बाटे?
हो
तू बोलली ना आज बर्थडे बोलता फिरिये मावरा.
कोणता बाटे? तुझा असेल बाटे, माझा नाही.
तू बोलली ना?
तू पैसे दे पहिले.
नाही चाल,
हे काढ पब्लिक कर, बोंबील कर.
तिने टाकलंच नाही. तिला सांगता बोंबील टाक.
हो दाखवू इथं, इथं वजन बघ.
अरे एक किलो सांगले मी.
पैसा दे पहिले साहेबा.
आई शपथ, तीन बोल चुकीन तुझ्या जवळ सहाशे रुपये गेला
हे बघ
ए मामातला
शपथ.
चार बोंबील वरती चार.
ते विचारता काय भाव आहे तो बाबा सांगेल तुला.
आवरे पिसलू नको, सुरमई डोक्यात आपटीन.
तू मस्त सांगतस. हा सुरमई ती बारीक आहे, ती मोठी झाली.
हा टाकू का पै? <laughs>
काय शिंपलेले?
एक सुरमई फेकून मार ना तोंडावर.
तो चक्कर आहे, जाऊ दे त्याला.
नको नको नको.
हा
धर, तुझा नुकसान नाही ना आमचा नुकसान होत जा घेऊन.
राग म्हणजे शांत होल ना डोका.
कशाला?
मावशी
जा तू घे बाबा.
आई आई आज आज जरा
अडीचशेला पाव आहे खरंच, अडीचशेला पाव आहे.
आज डोका का तापले?
जास्त आहे ती. ये बेतल इथं मॅट आहे, इथं घे.
लय भांडत, लय भांडत रे बा. भांडकोर मावशी, भांडकोर मावशी. हा जेवायला दिला नाही का आज घरच्या?
हे घेऊन जाय दरवाजा
काय बोललास?
जेवायला दिला नाही आज?
नाही तू अंदा तुझ्या हातालाची.
अरे चल ना, गाडीन बस ना, लगेच नेता.
ए बघ पुढे ठेवलं मी बोंबील.
काय
Thanks thanks.
मग मामा पारगावशी आला बघ, बाबाचा फोटो काढ.
तरी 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 पैसे कमी नाही घे ना.
पारगावशी ते
परग्यावले लोक मच्छी घ्यायला तरी पैसे कमी नाही घे. मना तर साप लुटवला बोंबला ना आज.
काय तू पैसा दे.
दादा गाडीत बोंबील ठेवला परत कॅमेरा.
हे किती दिलं गो? दोन किलो दिलं काय?
बघला इमानदारीचा म्हणजे काय बोलू, जाऊन दे. लाईक कर, फॉलो कर, बाकी काय नको करू. एक किलो बोंबील दिलं नाही दोनशेच्या भावान.
तू जा मुंबईला जा.
आता उद्या तुझाच फोटो टाकता हो. ओके गायस, फायनली आलेलो आहे ना. इकडे पार्सल आलेला होता माझा घरी, तर आता जरा ओपन करून बघतो मी. व्हेरी थकलोय मी, मच्छी वगैरे घेतले. अरे बॅन रेबेनवाल्यांची पॅकिंगच लय खतरी जबराट आहे. या काय सनग्लास क्लीनर बोये, मस्त आहे. दाखवू का तुम्हाला खोलून दाखवू? सनग्लास is कैसा है? दोनच कर चायला, तेच बोलू चुकून आला काय? एक नंबर आहे. चलो लाईक करा, फॉलो करा. आता जाता हा धाब्यावर. कसा दिसतो काय सांगा जरा कमेंटमध्ये, चांगला दिसतो का? ओके काय शर्तीमधून जाऊन आलेलो आहे आपण. इथं ब्लॉग एंड करत आहे. जाम झोप आले, जाम झोप आले, चार वाजले. ही कधीपासून माझ्या मागं लागले. हे बघ, कशी ही गाणं बघ. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आव- आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की एक लाईक ठोका. फर्स्ट टाईम गेलो मी शर्तीनं, शूट होता म्हणून. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काळजी घ्या तुम्ही आणि बाकीच्यांची पण काळजी घ्या जरा, फॅमिलीवाल्यांची. लाईक करा, फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.